कार्यकर्त्यांना.
सर्वप्रथम आताच गुढीपाडवा झाला, मराठी नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. मी गुढीपाडवा संपवून आता येणाऱ्या ह्या दिवसात नवरात्रीचे दिवस आहेत. एक आपण 9 दिवस देवीचा संकल्प प्रत्येकाच्या घरी असतो आणि रामनवमी म्हटलं म्हणजे आपल्या पुऱ्या महाराष्ट्रासाठी आणि पूर्ण देशासाठी एक असा एक व्यक्तिमत्व आहे राम, तर त्यांनी विजयाचं प्रतीक आहे. त्यांनी रामांनी रावणाचा अंत करून म्हणजे दुष्कृत्यावर मात करून चांगले कृत्य करण्यासाठी एक रामनवमी हा दिवस असतो. म्हणून त्या दिवशी आपण रामनवमी दिवशी मोठ्या संख्येने लोक एक उत्साह निर्माण करतात आणि आमचे आदरणीय यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामाचे जे अयोध्येला स्थापन केलेलं आहे, त्यामुळे रामाला पूर्ण भारतामध्ये जास्त प्रमाणामध्ये मानणाऱ्या लोकांची संख्या, भक्तांची संख्या जास्त आहे. आणि आम्ही तर आमच्या प्रभागामध्ये, माझ्या क्षेत्रामध्ये जे प्रत्येक ठिकाणी रामनवमी निमित्त कार्यक्रम आयोजित केलेले आहे. रामाच्या 12 वाजताचा जन्म आम्ही करणार आहे, प्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आमच्या सुरेंद्रगड चौकात वरती चौक आहे, त्या चौकामध्ये आम्ही खूप मोठ्या संख्येने लोक जमा होऊन आरतीचा कार्यक्रम करतो. आणि आपल्या नागपुरामध्ये शोभायात्रा निघतात आहे, 2 शोभायात्रा, एक रामनगरची शोभायात्रा आहे, तिथे सुद्धा मोठ्या संख्येने होतात. मी सर्व समाजाच्या सगळ्या लोकांना रामनवमीनिमित्त येणाऱ्या रामनवमीच्या खूप शुभेच्छा देतो आणि जातीय सलोखा आणि जे काही असेल सर्व धर्म समभाव माणसांनी या आपल्याला आपल्या सृष्टीमध्ये वसुधैव कुटुंबम अशी जी आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी एक व्याख्या मांडलेली आहे, त्याप्रमाणे वागण्याचा संदेश मी सर्वांना देतो आणि रामनवमीनिमित्त वातावरण सगळं सर्व धर्म समभाव राहील अशी मी आशा व्यक्त करतो.